Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याचे पळी पापड बनवणार आहे. खूप छान पद्धतीने हे पळी पापड होतात आणि फार कमी वेळात होतात आणि बिघडत वगैरे अजिबात नाही, कुणीही पटकन करू शकते. उपवासाला चालणारे असे हे साबुदाण्याचे पापड आहेत. अगदी पांढरे शुभ्र आणि एकदम खुसखुशीत असे हे साबुदाण्याचे पापड होतात. करायला एकदम कमी वेळ लागतो, वर्षभर छान प्रकारे हे राहतात आणि फक्त साबुदाण्याचे असल्यामुळे तुम्ही उपवासाला कोणताही खाऊ शकताय. खूप छान प्रकारे होतात. रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. इथे आपण एक दोन वाटी साबुदाणा घेणार आहे. आता तो आपण एका साबुदाणा काचेच्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. मी इथं दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तुम्हाला किती करायचं त्या हिशोबाने तुम्ही साबुदाणा घेऊ शकताय. साबुदाणा स्वच्छ करून घ्यायचा, स्वच्छ नीट करून मग आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे आणि दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. दोन वेळा त्यातले सर्व पाणी काढून अशा प्रकारे साबुदाणा आपण थोडंसं पाणी टाकून साबुदाणा भिजेल इतपत पाणी ठेवून रात्रभरासाठी भिजत ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशीपर्यंत छान सकाळी फुलला जातो. पाहू शकताय किती छान प्रकारे भिजलेला आहे. मी हा रात्रभर भिजत ठेवला होता. छान प्रकारे हा फुलला आहे आणि भिजलाही आहे. मस्त भिजवून घ्या म्हणजे छान प्रकारे ह्याचे पापड बनतात. आता आपण एका भांड्यामध्ये दोन वाटी साबुदाणा असल्यामुळे मी इथं चार वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती घेऊ शकताय, आपल्याला वाटेल तसं तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकताय. मी इथं चार वाटी पहिल्यांदा पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पाणी छान गरम करून घेतलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जो आपण साबुदाणा भिजवला होता तो सर्व साबुदाणा त्याच्यामध्ये घालायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि छान प्रकारे हलवत राहायचं. पाहू शकताय साबुदाणा घातल्यानंतर सर्व असं पळीच्या साहाय्याने छान प्रकारे हलवून घ्यायचं, म्हणजे साबुदाणा खालून चिटकणार नाही. आता साबुदाण्याला छान उकळी यायला चालू होते आणि छान प्रकारे साबुदाणा शिजला जातो. पाहू शकताय साबुदाण्याला छान प्रकारे उकळी आल्यानंतर पाण्याला छान प्रकारे साबुदाणा शिजत आहे. शिजत आल्यानंतर कंटिन्यू अशा प्रकारे हलवत राहायचं, नाहीतर खालून साबुदाणा लागू शकतो. छान आपण हे पाच ते दहा मिनटं छान प्रकारे शिजवून घ्यायचा. थोडंसं मिश्रण जर तुम्हाला जास्ती थिक वाटलं तर त्याच्यामध्ये एक वाटी पाणी ॲड करा. मी थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. एक वाटी गरम पाणी घातलेलं आहे. साईडला आपण भांड्यामध्ये गरम पाणी करून ठेवायचं, लागेल तसं त्याच्यामध्ये पाणी तुम्ही घालू शकताय. साबुदाणा कधी कधी खूप पाणी खेचलं जातं, त्यामुळे तो एकदम घट्ट व्हायला लागतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी अजून घालू शकताय. आणि छान प्रकारे आपण हा दहा मिनटं साबुदाणा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा. अगदी साबुदाणा एकदम पांढरा शुभ्र ट्रान्सपरंट झाला पाहिजे, सर्व एकसारखा छान शिजला गेला पाहिजे. जितका साबुदाणा छान शिजला जाईल तितका छान प्रकारे हे पळी पापड होतात.
पाहू शकताय छान उकळी आलेली आहे आणि छान प्रकारे साबुदाणा शिजत आहे. आता हलका हलका ट्रान्सपरंट व्हायला लागलेला आहे साबुदाणा. पाहू शकताय शिजल शिजत आला की तो असा ट्रान्सपरंट काचेसारखा दिसायला चालू होतो. मग आपण समजायचं की हे आपले साबुदाण्याच्या पापडसाठी छान प्रकारे मिश्रण शिजलं गेलेलं आहे. झाकण ठेवून मी छान प्रकारे इथं शिजवून घेतलं आहे. पाहू शकताय अगदी दहा मिनिटांमध्ये छान ट्रान्सपरंट शिजून झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण बंद केलेलं आहे गॅसचं आणि थंड झाल्यानंतर थोडंसं गरम असताना पळी पापड घालायचे. एकदम गरम घालायचे नाही, नाहीतर ते प्लास्टिकवरती चिटकलेले असतात. थोडे नॉर्मल थंड करून घ्यायचं आणि मग घालायचे आणि अशा प्रकारे हे पळी पापड घालायचे. मिश्रण स्प्रेड करायची गरज नाही, प अगदी पातळ मीडियममध्ये छान बनलेलं असल्यामुळं ते ॲटोमॅटिक स्प्रेड होतं. आता जरी पातळ वाटत असेल तरी छान प्रकारे हे साबुदाण्याचे पापड निघतात. पळीने जास्ती घट्ट वाटलं तरच ते स्प्रेड करायची गरज आहे. थंड झाल्यानंतर थोडंसं घट्ट होतं. आता ते को ज थोडंसं गरम असलं की मग ते अगदी छान प्रकारे स्प्रेड होतं. अशा प्रकारे छोटे छोटे मी इथं साबुदाण्याचे पापड घालून घेणार आहे. सर्व अशा प्रकारे छान साबुदाण्याचे पापड घातलेले आहे. पाहू शकता वाळल्यानंतर अगदी ट्रान्सपरंट काचेसारखे छान पांढरे शुभ्र साबुदाण्याचे पापड झालेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये कलर ॲड करू शकताय किंवा जिराही घालू शकताय, पण मी असेच प्लेन बनवलेला आहे. तुम्हाला याच्यामध्ये जिरा आणि मिरचीची पेस्ट पण घालू शकताय, पण असे पांढरे शुभ्र दिसणार नाही, ते थोडेसे कलर चेंज होतो, म्हणून मी अशा प्रकारे छान पांढरे शुभ्र बनवलेले आहे. आता आपण तेलामध्ये तळून बघूया किती छान फुलला जातो. पाहू शकताय अगदी टाकताच छान प्रकारे एकदम पांढरा शुभ्र असा फुलला जातो साबुदाण्याचा पापड. पाहू शकताय सर्व असा एकदम छान पांढरा शुभ्र आणि एकदम छान फुलतो. अशाच प्रकारे साबुदाण्याचे पापड मी सर्व तळून घेणार आहे. पाहू शकता किती सुंदर असे व्हाईट पण होतात. तुम्ही कलरवालेही बनवू शकताय, तुम्हाला हवं तर तुम्ही त्याच्यामध्ये जिरा पावडर आणि मिरची घालू शकताय, पण मी असे प्लेन बनवलेले आहेत. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, उपवासालाही चालतो आणि आधीमध्ये तुम्ही असे कधीही तळणीसाठी हे पदार्थ बनवून ठेवले तर वर्षभर खाऊ शकताय. नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.